ए, नका पुढे जाऊ, नका पुढे जाऊ पेढ्यासाठी. दिसू दे ना, दिसू दे ना जरा यार. हो थांबा, दिसू द्या. अध्यक्षांना पुढे घ्या ना सर, पुढे. अरे टोपीवाले कोण आहे? एकदा घोषणा द्या सर, एकदा घोषणा द्या. मोबाईल काय राव तुम्ही द्या बा. सर सर समोर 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 बघायला सांगा ना.
थोडं इकडच्या मागं व्हा ना.
या ना थोडं माग सर.
मागे
अरे आवाज द्या जोराने, आवाज जोराने आवाज द्या.
मागे सारखं आता
तुम्ही थोडं हलू नका ना संत यार, याला सांगतो. अरे साहेब आवाज द्या, आवाज द्या राव जोरात.
आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्य असेल किंवा आपल्या देशातील इतर राज्य असतील, ही सर्व राज्य त्या पद्धतीनं कारभार करायला निघालीत. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तशाच पद्धतीनं कारभार होईल आणि ह्या कारभारावर जनतेनं विश्वास ठेवून जेवढ्याही निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात भरभरून मतदान टाकलेलं आहे.
जनतेने खरंच एक हाती सत्ता दिली तुम्हाला, जी आश्वासनं तुम्ही दिली आहेत, भाजप सरकारने दिली आहेत, ते पूर्ण होतील का खरं?
भाजपा सरकारनं दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहे. प्रयत्न करणार नाही तर ते पूर्णत्वाकडे नेणार आहोत.
ठीक आहे, ठीक आहे.
जरा मागे मागे सरा, मागे सरा, मागे सरा, सरा मागे. मागे जाऊ दे, मागे जाऊ दे. ये माग. सॉरी, ये माग सर, थोडं मागे या.
तर आज जे निकाल या 5 राज्यामध्ये झाले, मला वाटते की नरेंद्रभाई मोदींचा करिश्मा अजूनही लोकांच्या मनामध्ये आहे आणि या देशाला सबका साथ आणि सबका विकास अशा पद्धतीने नरेंद्रभाई मोदी गेल्या 2.5-3 वर्षामध्ये काम करतायत. मला वाटते की देशामधल्या जनतेने मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि अशाच पद्धतीचा करिश्मा गेल्या आठवड्यामध्ये पिंपरी चिंचवडच्या महापालिकेच्या सत्तेमध्ये आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये जो झाला, मला वाटते की पुढच्या काळामध्ये या देशामध्ये काँग्रेसमुक्त भारत करण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून आम्ही निश्चितच करू.
मग कशा प्रकारे तुम्ही जल्लोष साजरा करता इथं, काय सांगाल?
या.